की माफी मागो. तुमचा हा विश्वास कायम राहिला पाहिजे. तुमच्या पाठीमागे आदरणीय शरद पवार साहेब आहेत, तुम्ही शेतकऱ्यांच्या पाठीमागे पवार साहेब आहेत, महिलांच्या पाठीमागे पवार साहेब आहेत. म्हणून तुम्हाला सांगतो की चरण भाऊ वाघमारेंनी जो हा मोर्चा काढलाय, जी ताकद दिली आहे, ती ताकद तुम्ही कायम ठेवा आणि पक्षाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा की आज तुम्ही या पावसामध्ये उभे राहिला. सगळ्यांनी छत्र्या बंद करा, सगळ्यांनी छत्र्या बंद करा, काही होत नाही, सगळ्यांनी छत्र्या बंद करा. और दिखा दो कि ये चरण भाऊ वाघमारे है, और दिखा दो कि ये चरण भाऊ वाघमारे है. ये डरता नहीं, ये लड़ता है, ये लड़ता है. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज शेतकऱ्यांच्या हितासाठी इथं जो धडक मोर्चा काढण्यात आला, त्या धडक मोर्चासाठी व तसंच आपल्या या पवित्र भागामध्ये मंडल यात्रा जी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी यांच्या ओबीसी विभागाने काढलेली आहे, ती आज इथे आली आणि तुम्हा सर्वांना संबोधित करण्यासाठी आमच्या पक्षाचे अध्यक्ष शशिकांतजी शिंदे साहेब इथं उपस्थित आहेत. राज राजापूरकर ज्यांनी आत्ताच आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं, चरणभाऊ वाघमारे असतील, सुनीलभाऊ भुसारा असतील, गुड्डू बोपचे असतील, अतुल शेठ बांदले असतील, इतरही सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर ही यात्रा आपण सर्वजण लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आणि लोकांना जोडण्यासाठी काढलेली आहे. भाजपचं जे सरकार आहे, भाजपचे नेते हे समाजामध्ये वाद निर्माण करून कधी मुस्लिम विरुद्ध हिंदू, कधी ओबीसी विरुद्ध मराठा, आता मुंबईच्या इलेक्शनमध्ये मराठी विरुद्ध अमराठी अशा पद्धतीचा वाद निर्माण करतात, त्याच्यावर राजकीय पोळी भाजतात. 15 ऑगस्टला नॉनव्हेज खायला द्यायचं नाही, नॉनव्हेजची दुकानं बंद ठेवायची. म्हणजे मराठी अमराठी वाद झाल्यानंतर आता शाकाहारी विरुद्ध मांसाहारी असा वाद करून फक्त राजकीय पोळी भाजण्याचं काम जर कोण करत असेल तर भाजपचे नेते तिथं करतात. भाजपच्या नेत्यांना, भाजपच्या सरकारला मला सांगायचे, तुमचे हे भेदभावाच्या राजकारणामुळे आमच्या सर्वांचं पोट भरणार नाही. भरणार आहे का? हे दोन समाजामध्ये वाद निर्माण करून सत्तेत येतात, पण सत्तेत आल्यानंतर आपली आठवण यांना येते का? मला या जिल्ह्यामध्ये कुठलं पीक सगळ्यात मोठ्या प्रमाणात घेतलं जातं तुम्ही सांगा.
पण आपल्या धानाला जो बोनस द्यायला पाहिजे होता, ज्याचा शब्द दिला गेला होता, तो बोनस मिळाला का? सुरुवातीला सांगितलं होतं की आम्ही प्रायव्हेट नाहीतर शासकीय खरेदी केंद्रावर जिथं कुठं धान घेतलंय तिथं आम्ही बोनस देणार, असं बोलले होते का नव्हते? आणि मग 9 महिने झाले तरी आम्हाला बोनस मिळालं नाही. मग त्यानंतर तुम्ही सर्वांनी आंदोलनं केली, शेतकरी रस्त्यावर आला आणि मग त्यानंतर कुठेतरी काही लोकांना बोनस द्यायला त्यांनी सुरुवात केली. पण बोनस देत असताना तिथं सुद्धा त्यांनी अट टाकली की शासकीय खरेदी केंद्रावर ज्या शेतकऱ्यांनी तिथं धान पाठवलं त्यांनाच आम्ही बोनस देऊ. मग अशा प्रकारे तुम्ही खोटं का बोलला आमच्याशी? हे सरकार गजनी सरकार आहे, गजनी. गजनी पिक्चर बघितलाय का? कसं विसरून जातात सोयीच्या प्रमाणे, तसं हे सरकार जे तुम्हाला शब्द दिला होता धानाला तिथं बोनस देऊ, विसरून गेले. कर्जमाफीचा शब्द दिला होता का नव्हता? भाषणामध्ये स्टाईलमध्ये देवेंद्र फडणवीस काय म्हणत होते? आम्ही सातबारा काय करू? कोरा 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 करू. मग आता तुम्ही झोपला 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 का? कारण का तुम्ही एका बाजूला म्हणता की आम्ही तुम्हाला कर्जमाफी देऊ, पण सरकार आल्यापासून तुम्ही साधा शब्द सुद्धा काढत नाही. आणि काय म्हणतात? योग्य वेळेस आम्ही शेतकऱ्याला कर्जमाफी देऊ. अहो बंधूंनो आणि बहिणींनो, आज या आपल्या महाराष्ट्रामध्ये दिवसाला किती शेतकरी आत्महत्या करतायत? 8 ते 10 शेतकरी आत्महत्या करतायत. म्हणजे वर्षाला किती झाले? 6.5, 3,500 ते 4,000. जर 4 वर्ष म्हणजे पुढच्या इलेक्शन पर्यंत हे जर कर्जमाफी करायला थांबले तर किती शेतकरी तिथं आत्महत्या करतील? 14,000 पर्यंत शेतकरी आत्महत्या करतील. मग या 14,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यानंतर त्या आत्महत्येला कोण जबाबदार असणार आहे? कोण जबाबदार असणार आहे? हे भाजपचं सरकार. आमच्या लाडक्या बहिणींना सांगितलं होतं आम्ही 1500 वर 2100 करू, हे सरकार विसरून गेलं. तिथं विमा योजना याच्यामध्ये बदल केले. आज जो अवकाळी पाऊस मे महिन्यामध्ये आपल्या सर्वांना आला, मला तुम्ही सांगा, अवकाळी पावसामध्ये आपल्या सगळ्यांचं नुकसान झालं, सरकारकडनं मदत आली का? मागच्यांना विचारतो, आली का मदत? मग का बदल तुम्ही केले? का आमच्या शेतकऱ्यांना तुम्हाला मदत करायची नाही? त्याच्याच बरोबर तुम्ही जे काय विम्यामध्ये निकष बदलले, जो अतिवृष्टी या या भागामध्ये, या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये होते, पूर्वी याच्यासाठी आपल्याला मोबदला मिळत होता, पण या सरकारने विमा कंपनीशी हात मिळवणी करून निकष बदलले आणि आता जो अवकाळी पाऊस नाही तर अतिवृष्टी असेल, नाही तर गारपीट असेल, जी या भागामध्ये मोठ्या प्रमाणात झाली, त्याच्यामध्ये आमच्या शेतकऱ्याचं आत्ता जे नुकसान झाले त्याला तुम्हाला एक रुपया सुद्धा मिळणार नाही, अशा पद्धतीचा कायदा या सरकारने दुर्दैवाने त्या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे सरकार आपल्या बाजूचं सरकार नाही. त्यांना असं वाटतं समाजा समाजामध्ये वाद निर्माण करून आपण लय भारी मताने तिथून निवडून आलेलो आहे. आणि काय म्हणतात की आमचा डीएनए ओबीसीचा आहे. मला त्यांना हे सांगायचे, वर्षाला 4000 शेतकरी आत्महत्या करतात, त्या 30% जो ओबीसी असेल तर 1200 शेतकरी काय तिथं आत्महत्या करत नाहीत. आज जो आमचा धान उत्पादक शेतकरी आहे, ज्याच्यामुळे या जिल्ह्यामध्ये फक्त 2000 कोटी रुपयाचं आमच्या शेतकऱ्याचं नुकसान झालंय, त्याच्यामध्ये बहुजन समाज नाही. अहो, तुम्ही बहुजन समाजाच्या आमच्या या शेतकरी, कष्टकरी, युवा आणि विद्यार्थी, महिलांचा जर विचार तिथं करत नसाल तर तुम्हाला सत्तेत राहण्याचा अधिकार नाही. त्यामुळे आज हा धडक मोर्चा आज जो आपण सर्वांनी काढलाय, हा मोर्चा काढत असताना आम्हाला आनंद होत नाही. त्याचं मुख्य कारण आमचा शेतकरी आज अडचणीत आहे, आम्हाला दुःख होतंय. आणि आज एवढ्या मोठ्या पावसामध्ये सुद्धा इथं एवढ्या मोठ्या संख्येने लोक का आली? कारण सामान्य लोक आज अडचणीत आहे. स्वतःच्या हक्कासाठी आज आम्हाला लढावं लागतंय. मला माहित नाही कोण मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री कोणाला मुख्यमंत्री करायला निघाले. आम्हाला काय घेणं देणं नाही, आम्हाला काय घेणं देणं, आमचा शेतकरी जगला पाहिजे, आमच्या शेतकऱ्याचा पोरगा जगला पाहिजे, आमच्या शेतकऱ्याची मुलगी तिथं जगली पाहिजे. आता इथं दोन लोक आहेत, त्याचं नाव काय ते भाईजी आणि दिवाणजी असं आहेत का नाही? काय केलं त्या लोकांनी? काय केलं पाठपुरा आपल्या सर्वांसाठी? आज जे तुम्ही सर्वजण अडचणीत आहेत त्यासाठी तुम्ही प्रधानमंत्री साहेबांना भेटला का? दिल्लीत जाऊन वाटाघाटी करता, तुमच्या अडचणी तुम्ही सोडवता, पण आमच्या या भागातल्या शेतकऱ्याच्या अडचणी तुम्ही सोडवल्या का? भेटला का तिथं त्या प्रधानमंत्री साहेबांना? आमच्या या जिल्ह्याच्या शेतकऱ्याला अडचणी तेवढा मात्र तुम्ही सोडा. अहो, तुम्ही मुख्यमंत्र्याला भेटता, राजकीय वाटाघाटी करता, पण आमच्या या शेतकरी, कष्टकरी या जिल्ह्यासाठी तुम्ही कधी त्या ठिकाणी प्रयत्न केलेत का? अहो, आमचे युवा सातत्याने काय बोलतात की अनेक वर्षांपूर्वी BHEL येणार होती, भेल येणार होती का नव्हते? मग त्यासाठी तुम्ही पाठपुरावा केला का? त्याची जमीन तुम्ही घेऊन ठेवली, पण आमच्या युवांना तुम्ही हाताला काम दिलं नाही. त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी हैदराबाद पॉवर कंपनीने पण जमीन घेतली, पण तिथे सुद्धा कंपनी आली नाही. म्हणजे कुठं फक्त गाजर दाखवलं जातं, कुठेही त्या ठिकाणी आम्हाला न्याय दिला जात नाही. मी तुम्हाला सर्वांना विचारतो, आज धडक मोर्चा आहे, पण आपल्या सर्वांच्या मागण्यांनी मान्य केला नाही तर पुढच्या वेळेस चाबूक मोर्चा काढायचा, चाबूक मोर्चा.
आणि कृपा करून शेतकऱ्याला मी सांगतो, अजिबात आत्महत्याच्या नादी लागायचं नाही. आपल्या हक्कासाठी आपण रस्त्यावर येऊ आणि या शेतकऱ्याला, या सरकारला आपण गुडघ्यावर आणू आणि शेतकऱ्याचं म्हणणं त्या ठिकाणी ऐकून दाखवू. तुम्हाला माहिती आहे, आदरणीय पवार साहेबांनी 70,000 कोटीची कर्जमाफी केली होती. महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये जो अनेक अडचणी होता, आपल्याकडे पैसा नव्हता, त्यावेळेस आपण काय केलं? शेतकऱ्याची कर्जमाफी केली. अहो, शेतकऱ्याला मदत करण्यासाठी काय लागतं? वाघाचं जिगर लागतं, वाघाचं जिगर. ते आदरणीय पवार साहेब आणि या सर्व महाविकास आघाडीच्या नेत्यांकडे त्या ठिकाणी आहे. पण या सरकारमध्ये कुणी वाघ बसला नाही. विदर्भ भागामध्ये वाघ असतात असं म्हणतात, पण अहो हे सरकार लबाड लांडग्याचं सरकार आहे आणि त्यांना तुम्हाला मदत करण्याची कुठे त्या ठिकाणी जिगार नाही. त्यामुळे एकत्र येऊया आणि आपल्या हक्कासाठी त्या ठिकाणी लढूया, एवढ्याच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. आणि आदरणीय शशिकांतजी शिंदे साहेबांना विनंती करतो की तुमच्या सर्वांचा बुलंद आवाज म्हणून या सभेसाठी त्या ठिकाणी आपल्या सर्वांना ते संबोधित करतील. चरण भाऊंचं मी अभिनंदन करतो की एवढ्या चांगल्या तक्त्याने तुम्ही असा मोर्चा काढला, पण पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही चाबूक मोर्चा काढाल तेव्हा याच्यापेक्षा 10 पटीने जास्त हा मोर्चा तिथे झाला पाहिजे. आणि काळजी करू नका, पाऊस हा शेतकऱ्याची चांगला आहे आणि आता पवार साहेबांना सुद्धा पावसाचा आशीर्वाद त्या ठिकाणी मिळतो. त्यामुळे या पावसाचा आशीर्वाद आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही.
राष्ट्रवादीचे माझे नेते चरणजी वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली आणि महाराष्ट्रामध्ये ओबीसीचा आवाज उठवण्यासाठी राजा राजपूरकर यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या मोर्चाला संबोधित करण्यासाठी उपस्थित असलेले माझे सहकारी रोहितजी पवार, त्याचबरोबर चरणजी वाघमारे, राजा राजपूरकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि याही पावसात प्रामाणिकपणाने शेतकऱ्यांच्या लढ्यासाठी पावसाची तमा न बाळगता लढणारे माझे कार्यकर्ते, शेतकरी बंधू भगिनींनो, खरं म्हटलं तर चरण वाघमारेंनी हा मोर्चा ठेवला होता. भंडारा गोंदियामधला पहिला मोर्चा शेतकऱ्यांसाठी कोणी काढला असेल तो चरण वाघमारेंनी काढला, याचा मी मनापासून अभिनंदन करतो.
निवडणुका झाल्या की माणसं लोक विसरतात, पण त्याच्या पिंडामध्ये लोकांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी तळमळ आहे. तो माझा नेता आणि कार्यकर्ता अनेक दिवसापासून तळमळत होता. अवकाळी पाऊस झाला, अतिवृष्टी झाली, एक पीक निघतं, ते पीक निघाल्यामध्ये नसल्यामुळे या माझ्या सहकाऱ्यांनी सांगितलं, पक्षाचे माझे नेते आदरणीय पवार साहेबांना विनंती केली, साहेब मी मोर्चा काढतोय. सत्तेमध्ये नसताना मोर्चा काढणारा नेता आजही तळमळतेने शेतकऱ्यांसाठी लढतोय. हे भर पावसामध्ये कोणी दाखवलं असेल तर माझ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी दाखवलं, त्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. पाऊस सुद्धा आपली परीक्षा घेतोय, मधीच येतोय आणि मधीच जातोय. आता सरकार पण असंच करायचंय, मधीच आणायचं आणि मधीच घालवायचं. लाज नाही हो. विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये मी असतील, Rohit असतील, कधी नव्हता एवढा पाऊस झाला. मे महिन्यामध्ये पाऊस झाला, शेतकऱ्यांना नांगरणी करता आली नाही, पेरणी करता आली नाही. सभागृहामध्ये आम्ही विषय मांडला की अतिवृष्टी झालेली आहे, ओला दुष्काळ जाहीर करा आणि या शेतकऱ्यांना, गरीब राजांना मदत करा. सरकारच्या वतीने सांगण्यात आलं की त्याला निकष आहे, 65% वरती मिलीमीटरच्या वरती पाऊस पडला पाहिजे, सलग 10 दिवस पाऊस पडला पाहिजे. येड धाव्याचे लोक आहेत. पावसाचं मोजमाप करण्यापेक्षा गरीब शेतकऱ्यांची खरी अर्थ असती तर ह्या सरकारने लगेच अवकाळी पावसाच्या अतिवृष्टीला या शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करून मदत केली असती. पण त्यांची पण चूक नाही, त्यांच्याकडे पैसेच नाही. तर इतके पैसे लुटलेले आहेत. मी मगाशी येताना बघितलं, मला वाघमारे साहेबांनी सांगितलं, मला माहित होतं रेती माफिया आहे, ड्रग माफिया आहे, आता खान माफिया कुठं आलाय मला महाराष्ट्रात कळलं आता.
गरिबांच्यासाठी दिलेलं सरकारी अन्नधान्य इथून लुटलं जातं आणि ते परराज्यामध्ये जास्त भावाने विकलं जातं. गरिबाच्या तोंडातून अन्नधान्य काढणाऱ्या या माफियाला जनाची नाही तर मनाची तरी काय वाटली पाहिजे. तेच पैसे घ्यायचे, महाराष्ट्र लुटायचा, देश लुटायचा. आणि 3 वर्षामध्ये इतका महाराष्ट्र लुटला, इतका महाराष्ट्र लुटला की या सरकारवर 1 लाख कोटी आज कंत्राटदाराची देणी बाकी आहे. या सरकारने 9.5 लाख कोटीचा कर्ज करून ठेवलेला आहे. अरे तुम्ही एवढे पैसे काढले, पण पुरवणी मागण्या आणि मागण्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जाच्या बाबतीमध्ये एक शब्द सुद्धा तुम्ही काढला नाही. अधिवेशन चालू झाल्यानंतर सरकारला अपेक्षा होती, सामान्य जनतेला आणि शेतकऱ्यांना अपेक्षा होती की कर्जमाफीची घोषणा करतील. राज्याचे मुख्यमंत्री म्हणाले योग्य वेळी कर्जमाफी करू. मला माहिती आहे त्यांची योग्य वेळ कधी आहे. निवडणुका आल्या की परत गाजर दाखवतील. मी तुम्हाला एवढीच विनंती करणार आहे, अनेक नेते या भंडारा गोंदियामध्ये आहेत, दिल्लीपासून राज्यापर्यंत त्यांची नावं आहेत, पण गरिबांसाठी उतरला कोण? आम्ही निघालो, पहिल्या गाडीवर आम्ही चढलो, आमच्यासारखी बैल सुद्धा दोषात होती. आम्ही या गाडीतून पुढे येत असताना तुम्ही सगळेजण होता. पाऊस हा निसर्गाचा आशीर्वाद आहे. आमची मागणी काय हो? आमची मागणी या शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची आहे. एकच नेता होऊन गेला ज्यांनी कृषी मंत्री असताना महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या असलेल्या सर्व शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून दिला, तो शरद पवार साहेब होते. त्यानंतर आजपर्यंत या शेतकऱ्यांसाठी कोणी काही बघितलेलं नाही. नवीन नियम, आता प्रीपेड मीटर आलेला आहे. पैसे भरले नाही की मीटर डाऊन. अरे शेतकऱ्यांकडे पीक चाललं नाही तर पैसे कुठून भरणार?
आणि मग नवीन नियम आणला, सोलार ऊर्जेवर फुकट वीज. वीज माफीची घोषणा केली आणि सोलार ऊर्जेवर फुकट वीज. ते सोलार ऊर्जा सुद्धा या ठिकाणी चालत नाही. धानाला भाव नाही, हमी भाव नाही, अनेक प्रश्न आहेत. आमचा हा मोर्चा इथं आलेला आहे. हा मोर्चा इशारा देऊ इच्छितो या सरकारला, शेतकऱ्यांच्या जीवावर तुम्ही मतावर या ठिकाणी निवडून आलेला आहात. तुम्ही हल्ली शहराकडे बघताय, कधी मेट्रोला पैसे देताय, बुलेट ट्रेनला पैसे देताय, सगळ्यांना पैसे देताय, पण माझ्या सरकारमधल्या असलेल्या गरीब शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका तुम्ही घेत नाही. आमचा इशारा एवढाच आहे, परीक्षा जसा पाऊस बघतोय तशी परीक्षा आता या सरकारला बघायला आपण लावायची नाही. एकच इतिहास करायचा आहे. चरण भाऊ, मी आणि रोहित पवार, आदरणीय पवार साहेबांनी आमच्यावर जबाबदारी दिलेली आहे. आम्ही लढणारे कार्यकर्ते आहेत, रडणारे नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारचा काय, या मोर्चाची तुमची सुरुवात आहे. सप्टेंबर पर्यंत महाराष्ट्रातला शेतकरी एकत्र करून या सरकारला ताकद शेतकऱ्याची आहे ती दाखवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. त्यामुळे आजच्या तुमच्या मोर्चाच्या माध्यमातून मी एवढंच सांगू इच्छितो, पाऊस जसा परीक्षा बघतोय, किती पण पाऊस पडून दे, हा बळीराजाला सुकवणारा आणि आशीर्वाद देणारा पाऊस आहे. आणि ज्या ज्या वेळा पाऊस पडला त्या त्यावेळा सरकारचा टांगा पलटी झालेला आहे. आणि मी सांगतो, सरकार आता ईव्हीएम घोटाळ्यामध्ये अडकलेला आहे, मतचोरीमध्ये अडकलेला आहे. लोकशाहीने हे निवडून येत नाही, ते चोरी करून निवडून येतात. आणि त्यातून कमी पडलं तर असे माफिया आहेत त्यांच्याकडून पैसे घेऊन वाटून टाकतात. मी सगळ्या बळीराजाला आणि कार्यकर्त्यांना विनंती करेन, माझ्या इथल्या जनता जनार्दनांना विनंती करेन, आम्ही इथे आलेलो आहे, पोटतिडकीने सांगायला आलेलो आहोत. येत्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका असतील, येत्या महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, बळीराजा पेटल्यानंतर, त्यांची मुलं पेटल्यानंतर काय करतात तर येत्या निवडणुकीला सरकारला या ठिकाणी दिसला पाहिजे की नाद या शेतकऱ्यांचा करायचा नाही. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या निवडणुकीला या सरकारला, महायुतीला घरी पाठवण्याचा निर्णय आपण या मोर्चाद्वारे घ्यायचा आहे. आमचा राजा त्या दिवशी नागपूरला पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये मंडल यात्रा सुरू केली. नवीन तरुण उमेद देत आहे, कोण नेता नाही. यात्रेची भीती अशी घेतली, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ही मंडल यात्रा आजच का काढली? ओबीसीना तुम्ही न्याय काय दिला? अरे आमच्या एका साध्या कार्यकर्त्यांनी मंडल यात्रा काढली तर तुम्ही दखल घेऊन स्टेटमेंट देताय. हाच आमचा विजय आहे. मंडल यात्रा काढली, पण या महाराष्ट्रामध्ये पहिला मंडल आयोग कोणी लागू केला असेल तो आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी केलेला आहे. ओबीसीना न्याय देण्याच्या बाबतीमधली भूमिका कोणी घेतली असेल तर आदरणीय पवार साहेबांनी घेतली. अनेक निर्णय झाले. हल्ली राजकारणामध्ये समाजामध्ये वाद निर्माण करण्याची प्रवृत्ती या राज्यकर्त्यामध्ये वाढलेली आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नाला महत्व नाही, पण कबुतरांच्या बाबतीमध्ये महत्व दिलं जात आहे. कबुतरांना दाणे घालण्यावर राजकारण केलं जात आहे, पण त्या कबुतरांना जे दाणे मिळतात त्या बळीराजाकडे पाहायला या सरकारला वेळ नाही. माझी विनंती आहे, या दोन यात्रा निघालेल्या आहेत, या दोन यात्रेची ताकद मग ती ओबीसीची असेल, 18 पगड जातीची असेल, शेतकऱ्यांची असेल, या दोन ताकदीच्या जोरावर महाराष्ट्रामध्ये परत शरद पवारांच्या विचाराचं सरकार आणण्याचा विडा आजपासून आपण करूया. आणि मी खात्री देतो, महाराष्ट्राची जनता आहे, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन चालणारी जनता आहे. धर्मवादावर हा महाराष्ट्र कोणाला वाढून देत नाही. धर्मवाद करून सामान्य जनतेच्या मुलांना भडकून कोणी देत नाही. शेतकऱ्यांनी मनात घेतलं तर सरकार उलट टाकू शकतो. आमची लढाई आणि मागण्या एवढ्याच आहे, आमचा सात बारा कोरा करा. मी ग्वाही देतो, या सरकारला येणाऱ्या सगळ्या निवडणुकीला हद्दपार करूया. ज्या वेळेला आपलं सरकार येईल त्या पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये कर्जमाफी करण्याच्या बाबतीमधला निर्णय सुद्धा आमचं सरकार घेईल. हात पण घेऊन आपण या ठिकाणी कामाला जाऊ. मी फार वेळ घेणार नाही, पण चरण भाऊ आणि त्यांच्या सहकाऱ्यांना सांगतो, रोहितदादांनी सांगितलेलं आहे. आता दोन्ही यात्रा सुरू होतील. तरुणांच्या बेरोजगारीचा प्रश्न आहे, रोजगार नाही, नोकऱ्या नाहीत, तो पण आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करणार आहे. तिघांच्या ताकदीवर या दोन्ही यात्रा ज्यावेळेला पुढे जातील, आमचा ठरलेला आहे, अशी ताकद या सरकारला दाखवू, अशी ताकद या सरकारला दाखवू. एक तर कर्जमाफी तरी करतील, नाही तर त्या सरकारला उलटून टाकण्याचा पण आपण करायचा. एवढाच या ठिकाणी विषय घेतो. मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो आणि मला अभिमान आहे, कोणी किती गेले तरी माझी ही कार्यकर्त्यांची फौज शरद पवारांच्या पक्षाची ताकद आहे आणि या ताकदीच्या जोरावर उद्याचा असलेला भंडारा, गोंदिया या परिसराचा इतिहास सुद्धा तुमच्या नेतृत्वाखाली पुढे करण्याचा प्रयत्न करण्यासाठी तुम्ही आवाज द्याल त्यावेळेला आम्ही तिथे हजर असो, हा शब्द देतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता.